मॅट क्रमांक दोन वरती आता कुस्तीला प्रारंभ होतोय पावण्याला व्यासपीठावरती बसू द्या आणि मग कुस्तीला प्रारंभ करा कर्जची नगरी कुस्तीमय झालेली आहे श्री संत सद्गुरु गोदड महाराज यांच्या पदस्पर्शानं करा चालू करा पावन झालेल्या या नगरीमध्ये कुस्तीला प्रारंभ होतोय संग्राम पाटील रेड कॉस्ट्युमचा कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा आणि शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे नांदेड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय आणि एक गुणाची कमाई केलेली आहे उभा राहिलेले संयोजक मंडळी जरा फिरतं राहायचंय आपल्या पाठीमाग कुस्ती पाहणारे भरपूर जण आहेत आणि खाली बसून घ्यायचंय संयोजक मंडळी गणेश शेळके पैलवान असतील ऋषीबाब तुमची सगळी टीम सगळ्यांना विनंती आपल्या पाठीमागो कुस्ती पाहणारी मंडळी आहे अशी कुस्ती महाराष्ट्र केसरी विभाग कोण होणार या अहिल्या नगरीमध्ये या कर्जतच्या भूमीमध्ये मानाची गदा कोण खांद्यावरती घेणार याचा फैसला होणार आहे उद्या आणि त्याचेच आज ट्रायल चालू आहे फायल दुसरी सेबी पहिले पहिलं तयारायचं आहे पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कॉस्ट्युम हे तयारच आहे शुभम आणि सोलापूर जिल्हा तीन असा गुण फलक रेड कास्टूम झिरो आणि ब्ल्यू कास्टूम तीन आणि पुन्हा दोन गुणाची कमाई पुन्हा भारंदाज पुन्हा भारंदाज मारण्याचा प्रयत्न पुन्हा भारंदाज अरे अरे चला माती विभागाची दुसरी सेमी फायनल बोलवा आतमध्ये अरे पा अनिल जाधव नांदेड लाल अकरा आणि प्रशांत जगताप अकोला निळपीचा सगळेजण हात असतील तर टाळ्या करू नांदेड शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे कशी तब्येत आहे बघा चला ना ऋषी दांडे पाहुणे सेमी फायनल माती विभाग पृथ्वीराज पाटील